दैनिक लोकाशाच्या वर्धापन दिनानिमित्त 31 मार्च ते 2 एप्रिल दरम्यान लोकाशा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून लोकाशा महोत्सवाचा समारोप राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्यासह राज्यातील अनेक दिग्गज नेत्यासह बीड जिल्ह्यातील खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी यांची या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार आहे. लोकाशा महोत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा देखील यानिमित्त पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे, अशी माहिती लोकाशाचे संपादक विजयराज बंब यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. नेमकं त्यांनी या पत्रकार परिषदेत काय म्हटलं आहे, पाहूया.
ह्या वर्षी लोकाशा महोत्सवाचं आयोजन 3 दिवसाच्या महोत्सवामध्ये पहिल्या दिवशी होम मिनिस्टर कार्यक्रम लेडीज करता तो एक घेतलेला आहे. तो तारीख 31 तारीखला आहे आणि 1 तारखेला नृत्यस्पर्धा. तर ह्या बी दोन प्रकारे सोलो डान्समध्ये लहान गट, मोठा गट आणि खुला गट एक आहे. त्याचे बक्षीस बी 11,000, 5,000, 3,000 आणि सोलो डान्सला 5,000, 3,000, 2,000 प्रत्येकी अशी त्याची बक्षीस आहेत. आणि होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला पहिलं बक्षीस कूलर आहे, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी, असं ह्या बक्षिसाचं स्वरूप आहे. हे 2 दिवस हा कार्यक्रम झाले. मेन तिसरा दिवस जो कार्यक्रम आहे आपला 2 तारखेचा, 2 तारखेच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच दिवसापासून असं वाटत होतं की असं हे हे आपले सगळे आले अलग अलग अंग आहेत, सामाजिक असेल, राजकीय असेल, आरोग्य असेल, धार्मिक असेल, सहकार असेल, हे जे सगळे सगळे काम करण्याचे जे क्षेत्र आहेत ह्यामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार द्यावा ही बऱ्याच दिवसापासून माझी माझी इच्छा होती. त्या अनुषंगानं एक नवरत्न आपण राज्यातील निवडलेत. ह्याच्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये आपल्याला सगळ्यात नाव माहिती असेल शांतीलालजी मुथा, म्हणजे त्यांचं नाव म्हणजे एक आज फार मोठ्या प्रमाणात आहे. एक सामूहिक विवाह असेल, हर कोणत्याही क्षेत्रात असेल, तळ्याचे गाळ काढणं असेल, काही म्हणजे एक असं काम नाही त्यांचं सांगायसारखं की असं काम नाही. असं सामाजिक काम एक पूर्ण तन मन धनाने ते करतात आणि आतापर्यंत अजून बी चालू आहे.
दुसरं नाव आहे आपल्या अभिनेत्यामध्ये सयाजी शिंदे. आपला सयाजी शिंदे आपल्या इकडला तर सगळ्याला माहीत आहे, अभिनेता तर आहेच पण त्यांचं सामाजिक बी काम चांगलं आहे. वनराईच्या माध्यमातून बी आपण बघतोय रोज बरेच त्यांचे काम असे चालू आहेत. तिसरं नाव सहकारामध्ये, सहकार असेल, उद्योग असेल, शैक्षणिक असेल, हे तिन्ही काम ज्याच्या अंगात आहेत, बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक. आज तो आमच्या कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये तो बाप आहे, बाप. 10,000 कोटी अशा तुमच्या वैद्यनाथ बँकेसारख्या पूर्ण वैद्यनाथ 100 बँका घालाव्या लागतील तेव्हा ती एक संस्था तयार होईल, असं राधेश्यामजी चांडकचं काम आहे. अशी मोठी संस्था आहे. त्यांचं 5 राज्यात त्यांच्या संस्था आहेत. तिरुपतीला त्यांची शाखा आहे, तिरुपतीला त्यांची सेवा कार्य चालू आहे. गोडाऊन हे तर म्हणजे त्यांचं काही म्हणजे तुम्हाला काही सगळ्याला माहितीच आहे, म्हणजे अफाट मोठं काम राधेश्याम चांडकचं आहे. दुसरं क्रीडामध्ये राहुल आवारे. आम्ही ह्याच्यामध्ये जास्त काय केलं की आपल्या बीड जिल्ह्याचे काही लोक जे असतील त्याला जास्त त्याला ही केलं आपण. तर राहुल आवारेचं आपल्याला माहिती आहे जागतिक लेवलचं काम क्रीडामध्ये झालेलं आहे, क्रीडा कुस्तीमध्ये. तर असं ते एक राहुल आवारेचं नाव निवडलं आहे. आता इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपल्याला TV9च्या अँकर निकिला म्हात्रे ह्याचं नाव पुढं आलं आणि त्यांची निवड केली. आपण बघतो निकिला म्हात्र्याचं आपण समजा ते ज्यावेळेस मुलाखत घेतात, काय मुधोळकर आहे का कुठे आहे मुधोळकर नाही आला का? हां, तर ज्यावेळेस आपण त्यांच्या मुलाखत घेतात त्या अक्षरशः पुढच्या माणसाला घाम फुटतो, म्हणजे म्हणजे त्यांची एक ती कला ती बघतो आपण, म्हणजे त्या हिशोबाने त्यांचं एक नाव पुढं निकिला म्हात्र्याचं घेतलं आहे. आता उद्योग क्षेत्रात भरत गीते आपला बीड जिल्ह्याचा परळीचा आहे, पण आता फडणवीस साहेब बाहेर गेले, जापनीजचा 500 करोडचा प्रोजेक्ट तर तो त्यांना तो मिळाला आहे. तर इतकं मोठं काम आहे, आपल्या बीड जिल्ह्याचा माणूस असून सुद्धा मोठा 500 करोडचा त्यांना त्यांचा पूर्ण त्यांना हे भेटलेलं आहे. असे भरत गीते आहेत उद्योगमध्ये. आता दादा बघा त्यांची निवड झाली वापस ओमप्रकाशजी शेटे, ज्याला दूत म्हणतात, आरोग्याचं दूत म्हणतात असं ओमप्रकाश. पहिले बी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस असताना बी त्यांचं काम आपण सगळ्यांनी पाहिले. आता मधी एकनाथ शिंदेच्या टायमाला थोडा तो ब्रेक झाला त्यांचा, पण आता वापस त्यांची कालच आपल्याला सगळ्याला माहिती असेल निवड झाली. असे ओमप्रकाशजी शेटे त्यांचं एक नाव आरोग्यामध्ये आपण घेतलेलं आहे. दुसरा इलेक्ट्रॉनिकमध्ये एक चांगला चेहरा IBN लोकमतचा विलास बडे, तो बी आपल्या इकडलाच आहे. विलास बडे तर सगळ्याला माहिती आहे त्यांचे, समजा काही 30-30 सेकंद ते समजा ही असतात, पण कसे त्यांचे ही असतात, सगळ्या चर्चा होती त्यांच्या ह्याची. तर असे विलासजी बडेचं बी आपण नाव घेतलेलं आहे. दुसरं नाव आहे मंगेशजी चिवटे. आपण बघितलं असेल आरक्षणाच्या टायमाला हो, आपले सूर्योदय, तर त्यांचा फार मोठा रोल राहिला समन्वय करण्याचा आणि एक चांगलं सेवा कार्य त्यांचं असतं. त्यांचं मी बघितलं, ते मी म्हणलं 1 लाख रुपये पुरस्कार आपण देतोय. ते म्हणले मला तुम्ही एक काम करा म्हणले, आम्हाला इथं त्या दोन लोकांना इथं लोकांना ते वाटप करायचे, तिथं तुम्ही चान्स द्या. म्हणजे ते पैसे जरी आले तरी ते स्वतःकडे ठेवत नाहीत. म्हणजे असं त्यांचं एक सेवा काम आहे मंगेश चिवटेचं, त्यांना एक आपण पुरस्कार देतोय. असे नवरत्न हे ह्याच्यामध्ये आपण 1 लाख रुपये त्याचं स्वरूप काय, 1 लाख रुपये नगदी, ट्रॉफी, सन्मान चित्र, सन्मान पत्र, फेटा, आपलं ते बाकी शाल बिल सगळं ते असेल, असं एकदम चांगल्या प्रकारचा त्यांचा सन्मान करून एक असं आपल्या बीडचं नाव एक असा पुरस्कार, लोकाशा भूषण पुरस्कार त्यांना आपण प्रदान करत आहोत.